नमस्कार. श्री तानाजी किसन निकम, राहणार सुळवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसला सिंजेंटा कंपनीची एकशे आठ ही व्हरायटी लागवड केलेली आहे. ही व्हरायटी एक पूर्ण दोन एकरात लागवड केलेली आहे मी. तर आजपर्यंत व्हरायटीला कुठलाही प्रॉब्लेम आलेला नाही माझ्याकडं. बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे का तुम्ही एकशे आठ लागवड केलेली की नाही केलेली, त्यासाठी हा मी व्हिडिओ घेऊन चालवलो आहे. कारण आपण स्वतः जेव्हा काही गोष्टी अनुभव घेतो तेव्हाच आपण पुढच्या शेतकऱ्यांना सांगू शकतो. कारण दोन हजार चोवीसमध्ये सिंजेंटा कंपनी मला डेमोसाठी एकशे आठ ही व्हरायटी दिली होती. तर मी डेमो केला त्यावेळेस मला या डेमोमध्ये भरपूर उत्पन्न मिळालं आणि उत्पन्न मिळालं. मी सिंजेंटा कंपनीच्या कंपनीला मी सांगितलं का ही व्हरायटी खरोखर चांगली आहे, पावसाळी आहे आणि शेतकऱ्यांच्या भरघोस उत्पन्न देणारी आहे. त्याच्यामुळं तुम्ही हे मार्केटमध्ये आणायला काही हरकत नाही. या हेतून त्या शेतकऱ्यांना विश्वास ठेवून या सिंजेंटा कंपनीना ही एकशे आठ व्हरायटी मार्केटला आणलेली आहे. कारण बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे का बाबा काही रोगाला बळी आहे का, तर तुम्ही पाहू शकता कुठलीही रोगाला बळी नाही. कॅमेरामॅन आपला प्लॉट दाखवा, कुठं काय दिसतो का दाखवा बरं शेतकऱ्यांना. कुठलाही काळा टिपका नाही, काही नाही. तर तुम्हाला ज्या शेतकऱ्यांना शंका वाटत असेल त्यांनी आपल्या सुळवाडी गावात येऊन माझ्या प्लॉटला व्हिजिट द्यायला काही हरकत नाही. आजची तारीख आहे एक सात दोन हजार पंचवीस. आज पूर्ण एक महिन्याचा प्लॉट झालेला आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण सेटिंग झालेली आहे प्लॉटला. फक्त पंचवीस टक्केच आतापर्यंत प्लॉट सेटिंग झाला, अजून पंच्याहत्तर टक्के प्लॉट आपला सेटिंग बाकी आहे. तुम्ही पाहू शकता आता उद्यापासून या प्लॉटची बांधणी चालू होणार आहे. तर खरोखर या इथपर्यंत मला आणण्यासाठी मार्गदर्शन या आयडियल कंपनीचं मी मार्गदर्शन आलेलो आहे. कारण मला जे काही आज माझा प्लॉट एवढा डेव्हलप दिसतो हा फक्त आयडियल कंपनीमुळे आहे. कारण मला आयडियल कंपनीच्या कर्मचाऱ्यांचे वेळोवेळी मार्गदर्शन मिळत आलेलं आहे. तर बाळासाहेब जाधव आणि विजय साठे यांचं ह्या दोन व्यक्तींचं मला वेळोवेळी मार्गदर्शन मिळत आलेलं आहे. त्याच्यामुळे आज माझी शेती मी पूर्ण ही नफ्यात आणलेली आहे. कुठलाही असा लॉस जाणार नाही असं काम आहे त्यांच्याकडं. आणि ते खरोखरच या दोघा कर्मचाऱ्यांचे मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो का ते शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आणि एक नंबर अशी शेतकऱ्यांना कसं भरघोस उत्पन्न मिळेल अशा त्यांचा रिझल्ट देतात ते. आणि खरोखरच त्यांचा मनापासून मी आभारी आहे का त्यांनी ज्या वेळेस त्यांचे शेतकऱ्यांना जाताल त्यावेळेस ते शेतकऱ्यांना खरोखर नफ्यात आणतील असं काम करतात. धन्यवाद.